माझे नाव राजश्री रमेश देशपांडे. रुक्मिणीच्या प्रांगणात प्राजक्तांच्या राशी, रुक्मिणीच्या प्रांगणात प्राजक्तांच्या राशी, रमेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा, खूप छान. एक मिनिट हा मॅडम, एक मिनिट.
माझे नाव
या देशपांडे मॅडम आणि आम्ही स्टाफ मेंबर आहोत. जसं मी आलोय तसं प्रत्येक वेळेस माझा यांचा माझ्यासाठी पाठिंबा असतो. पाठिंबा असा असतो की या सतत सत्याच्या पाठीमागे असतात आणि कुठे ज्या ठिकाणी मी चुकेल किंवा मी चुकलेलं दुसरं कोणी दाखवत असेल तर या माझ्या पाठीमाशा पाठीमागे असतात. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे यांना ऑन the spot शाळेमध्ये कुठल्याही कार्यक्रमाचं काहीही बोलायला सांगा, हे लगेच तयार असतात. यांच्यासाठी जोरदार एकदा आमच्या मॅडमसाठी टाळ्या वाजवा. हा सांगा उखाणा.
माझे नाव सुनीता भगवान घुले. चांदीची कळशी साखरेने घासली, रुमालाने पुसली. भगवानरावांचं नाव घेताना विठ्ठल रखुमाई हसली.
अरे वा, खूप छान. ताई
माझे नाव माधुरी सुनील क्षीरसागर.
उखाणा.
महादेवाच्या पेंडीवर बेल वाहते वाकून, सुनील रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा उखाणा थांबा ताई, हा उखाणा सरकारी उखाणा आहे. हा उखाणा चालत नाही, हा उखाणा चालत नाही. दुसरा घ्या.
आता रिपीट
नाही, काय अडचण नाही, आपलेच सगळे. नसेल तर मी सांगतो. घेत आहे का? आम्ही सांगू.
बोलू मी?
हा बोला.
माझं नाव साक्षी रवी खंडागळे.
बर, उखाणा.
निळ्या निळ्या आकाशात उडत होते पक्षी, रविरावांचं नाव घेते, माझं नाव साक्षी.
अरे वा, खूप छान.
नमस्कार, माझं नाव मोहिनी ओंकार शेंडे आणि उखाणा आहे चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, ओंकाररावांचं नाव घेते गणपती पुढे.
हा. अरे वा, खूप छान. त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
नमस्कार, माझे नाव अन्विता योगेश कुंभार. उखाणा आहे नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, योगेश रावांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने.
छान. सांगा, नाव सांगा.
माझं नाव सौ योगिता दत्तात्रय काळे.
उखाणा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, दत्तात्रय पांचाळांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खूप छान. ताईंसाठी टाळी वाजवा.
नमस्कार, माझे नाव सौ अक्षरा दत्तात्रय कोंढाळकर.
हा उखाणा.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, दत्तात्रयराव माझे खरा दागिना.
अरे वा, माईक सगळं जवळ धरत आहे.
माझं नाव सौ प्राची वैभव शहा.
हा, उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, भूत आणि भविष्य.
हा,
भूतकाळाची एक वाटी भूतकाळाची हाक देते, दुसरी वाटी भविष्याची साथ मागते. वर्तमानाच्या उंबरठ्यावर उभं राहून पाहते गुरुवत्सम आहे. वैभव कुमारांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
छान,
माझे नाव रिया सूरज तांदळे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचे, नवरोबाला शेवटी आवोच म्हणायचे. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते रिया लक्ष द्या सारे. अत्रावळी पत्रावळी पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप रूपासारखा आमचा जोडा. सूरजरावांचे नाव घेते पंढरीला चंद्रभागेचा वेढा.
खूप छान, खूप छान. ताईंनी उखाणा घेतलाय. हा,
माझं नाव माधुरी पांडुरंग चव्हाण.
उखाणा.
खाना. तुळशी पुढे काढते मी रांगोळी, पांडुरंगरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बर, परत एकदा घ्या ताई, परत एकदा घ्या.
तुळशी तुळशी समोर काढते मी रांगोळी, पांडुरंगरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
यमक जुळत नाही ना, कशात काय आणि फाटक्यात काय. दुसरं घ्या. हा,
मी आधी वेगळं नाव घेतलं होतं, पण ते घेतल्यामुळे मी अचानक.
नाही, डबल घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही. मी शिकू का? मला पण छान नावं येतात. घ्या, दुसरं घ्या.
चांदीच्या ताटात खडीसाखराचे खडे, पांडुरंगरावांचं नाव घेते गणपती पुढे.
छान छान, खूप छान.
माझं नाव सुप्रिया अशोक गटकर. आगीचे में बगीचा, बगीचा में बंदर, अशोक पाटील मेरे दिल के अंदर.
अरे वा, खूप छान.
नमस्कार, माझं नाव रश्मी भूपेंद्र मोरे.
उखाणा.
अ, गणपतीसाठी केला श्रीखंड पूर्णाचा बेत.
अरे बाळा, पडला असता का नाही? का पडला? पडला होय.
गणेश चतुर्थीसाठी केला श्रीखंड पूर्णाचा बेत. भूपेंद्ररावांचं नाव घेते.
तुमच्यासाठी थेट. ठीक आहे, घ्या ताई उखाणा.
माझं नाव नेहा अनंत जकाते.
एक मिनिट. त्यांचं कसं माहिती का, आजच्या ठळक बातम्या मी बोलते असा आवाज आहे यांचा. खूप छान,
रत्नजडित सिंहासन, त्यावर वाघ्रासन, अनंतराव बसले पूजेला, सत्यनारायण झाले प्रसन्न.
खूप छान. झाले का सर्वांचे उखाणे? आता एकूण वीस महिला आहेत आणि आपले खेळही वीसच आहेत, त्याच्यामुळं कोणाला यायचं का परत चान्स नाही. या चला. आणि अगदी खेळ सोपे आहेत, एकदम सोपे खेळ. चला सुरुवातीला वाटलं तर तळ्यात मळ्यात घेऊयात, अगदी सोपा. हे बाळांनो तुम्ही इकडे बसा, इकडे बसा, बसा इकडे. हे बाळा इकडे बस, बस इकडे. हे बाळा इकडे बस. दोरी लावा सोडा. हे इकडे बसा. हे श्रावणी, हे बाळा, हे इकडे बसा, बसा इकडे, इकडे बसा, बसा इकडे, इकडे बसा, हा इकडे बसा, बैठो. अरे इकडे बस के, उठ ना. मराठी कळतं का नाही? हे बसता इकडे. पहिल्या लाईनवर घ्या, ह्या लाईनवर, ह्या लाईनवर, ह्या लाईनवर घ्या. अजून सरळ करा, सरळ करा. शेवडी मारली काय? बरं आहे का? एक घ्या अंतर सर्वांनी, थोडं थोडं इकडे सरका, सरका इकडे सरका, थोडं थोडं अंतर घ्या.
ए दे इकडं.
रेडी? गोलब सर, ते दोरी तिकडे ओढा आणखी मागे, पलीकडे पलीकडे पलीकडे. हा बस बस, सरळ करा. हॅलो ताई, सरळ करा, दोरी सरळ करा.